हे लंडन येथील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट संग्रहालय येथे असणारी शिवाजी महाराजांची वाघनखं असं ते सांगतात, ती परत आणणार आहेत. आणि ही वाघनखं परत आणत असताना 10-12 वर्षापूर्वीच मी या विषयावर विस्तृत शोध निबंध लिहिला असल्यामुळं मला थोडासा याचा अंदाज होता की ती वाघनखं शिवाजी महाराजांची नाही. त्यामुळे आम्ही वारंवार ही गोष्ट सांगितलेलं होतं की वाघनखं शिवाजी महाराजांची नाही आणि तुम्ही तशा पद्धतीनं सांगून वाघनखं शिवाजी महाराजांचे आहेत, शिवाजी महाराजांचे आहेत सांगून त्यांना विनंती केलेली होती. पण आजपर्यंत शासनाच्या कुठल्याही मंत्र्यानं आमच्या पत्राला उत्तर दिलेलं नाही. पण ज्यांच्याकडून ही वाघनखं आणली जाणार आहेत त्या व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियमच्या डायरेक्ट संचालकांनी म्हणजे संचालक म्हणजे ते मुख्य आहेत त्याचे, त्यांनीच आम्ही त्यांच्याशी जो पत्रव्यवहार केला त्याची दखल त्यांनी घेतली आणि आम्हाला त्यांनी 2 पत्र पाठवलेले आहेत. एक मार्च महिन्यामध्ये पत्र पाठवलं आणि आता रिसेंटली 19 तारखेला मागच्या महिन्याच्या आम्हाला परत पत्र आलंय व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियमच्या संचालकांचं. एवढंच नाही तर त्यांनी ही वाघनखं शिवाजी महाराजांची नाहीतच त्यांच्या संग्रहालयात आलेली आहे ते सुद्धा त्यांनी मान्य केलंय. म्हणजे ही वाघनखं जुनी आहेत असा तर भाग नाही, 71ला त्यांच्याकडे आले. आणि ही गोष्ट म्हणजे अनसर्टनिटी आहे या वाघनखांच्या बद्दल. ही गोष्ट त्यांनी maharashtra शासनानं ज्या वेळेला त्यांच्याशी करार करायला हे मंत्री महोदयांनी गेले होते त्याच वेळेला त्यांना सांगितलेलं आहे की ही वाघनखं शिवाजी महाराजांची आहेत, ह्याचे कोणतेही पुरावे आमच्याकडे उपलब्ध नाही. आणि असं असताना त्याच्यानंतर सुद्धा वारंवार maharashtra शासन, सांस्कृतिक मंत्री आणि संबंधित अधिकारी ही वाघनखं शिवाजी महाराजांचे असं सांगत आहेत. ही महाराष्ट्राची घोर फसवणूक आहे. कुठल्याच राजकीय नेत्याने याच्या अगोदर महाराष्ट्राला स्वातंत्र्य झालं त्यानं maharashtra शिवाजी महाराजांच्या बाबतीत इतकं धादांत खोटं बोलून फसवणूक केलेली आहे. ती फसवणूक हे सुधीर मुनगंटीवार करतायत सातत्यानं. त्यांना ही गोष्ट माहीत असून त्या ज्यांच्याकडनं वाघनखं आणतात त्यांनी सांगून सुद्धा ही वाघनखं ते शिवाजी महाराजांचे असं सांगतात. एवढंच नाही तर याच्यामध्ये प्रचंड मोठा आर्थिक भ्रष्टाचार, 7-8 कोटी रुपयाचं डिस्प्लेसाठी ते खर्च करतात. कोल्हापूरमध्ये सुद्धा शाहू जन्मस्थळावर ही वाघनखं ठेवणार आहेत. 7 कोटी रुपयाचं टेंडर काढलंय.
सगळं तुम्ही म्हणताय, दावा करताय,
एक मिनिट असं राहू द्या सर जरा.
दावा नाही, पुरावेच आहेत.
पत्रव्यवहार पण झालाय म्हणताय तुम्ही, मग खऱ्या अर्थानं शिवप्रेमींना काय सांगणार मग?
शिवप्रेमींची जर फसवणूक कोण करत असेल तर ते maharashtra सहन करणार नाही. आणि तोतया गोष्ट ही स्वतः आणून त्याच्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च का करतात, त्यांच्या भावना काय आहेत यावर तपास. आणणार आणणार म्हणून गेले 6 महिने चाललं त्यांचं, येऊ दे तर. आणि आल्यानंतर परत संग्रहालयानं म्हणजे ज्यांनी ते पाठवलं त्यांनी जे करार केला त्याच्यामध्ये एक आट त्यांनी घातले या पत्रानुसार की तिथं स्पष्टपणे त्यांनी लिहायला सांगितलंय की जिथं वाघनखं ठेवणार आहेत तिथं त्यांनी लिहायला सांगितले की ही वाघनखं शिवाजी महाराजांची आहेत असा कोणताही पुरावा नाही, हे त्यांनी लिहायला सांगितलं. या पत्रात सुद्धा त्यांनी आम्हाला सांगितलं की maharashtra शासनाला त्यांनी सांगितलं की तसं तुम्ही लेबल लावायचं आहे. मग जी गोष्ट शिवाजी करा हा माझा प्रश्न आहे. कोट्यवधी
दाखवताना होती, कागद पण येऊ दे. तुम्ही बोलताना दाखवताना कागद पण येऊ दे.
हो तेच की, हा दाखवला
दोन्ही पण येऊ दे. हा पण येऊ दे, तो पण येऊ दे कागद.
6च आहे.
बोलताना दाखवताना असा कागद दाखवा ते आले.
ठीक आहे, हा तुम्ही चालू करायच्या
सर, काय सांगाल, वाघनखा संदर्भात आज प्रेस घेतोय, शासनावरती गंभीर आरोप केलेत, काय सांगाल?
आरोप नाही आहेत, हे सत्य मी केलेलं आहे. सत्य सांगतोय की जे व्हिक्टर अँड अल्बर्ट म्युझियम ज्या संग्रहालयातनं ही वाघनखं शिवाजी महाराजांची म्हणून हे आणतात ते संग्रहालय स्वतः सांगतंय की वाघनखं शिवाजी महाराजांची नाहीत. आणि ही गोष्ट त्या संग्रहालयाच्या संचालकांनी ज्या वेळेला महाराष्ट्राचं हे मंत्री आणि अधिकारी, वरिष्ठ अधिकारी करार करायला गेले होते लोन ॲग्रीमेंटचं, त्यावेळेला त्यांनी स्पष्टपणे त्यांना सांगितलेली आहे की ही वाघनखं शिवाजी महाराजांची नाही आहेत आणि तुम्ही ही वाघनखं भारतात घेऊन गेल्यानंतर जिथं ती डिस्प्ले कराल त्या ठिकाणी ही वाघनखं शिवाजी महाराजांची नाही आहेत, त्याच्याविषयी अनसर्टनिटी आहे, अशा पद्धतीचं लेबल लावायचं हे सुद्धा त्यांनी maharashtra शासनाच्या त्या अधिकाऱ्यांना आणि मंत्री महोदयांना सांगितलेलं आहे. आणि असं सांगितलेलं असताना सुद्धा महाराष्ट्राचे हे मंत्री आणि अधिकारी धादांत खोटं बोलून जी गोष्ट शिवाजी महाराजांची नाही ती गोष्ट शिवाजी महाराजांची असे सांगत त्याच्यासाठी कोट्यवधी रुपयेचा खर्च करायला लागले. ही वाघनखं कायमस्वरूपी आणणार नाही आहेत, 30 कोटी रुपये जवळजवळ ह्याच्यासाठी खर्च करून लोन ॲग्रीमेंट करून आणायला लागलेले आहेत आणि फक्त 3 वर्षासाठी आणणार आहेत. आणि जिथं ती 6 महिन्यासाठी, वर्षभरासाठी, 9 महिन्यासाठी डिस्प्ले करणार आहेत तिथं डिस्प्ले करायसाठी सुद्धा ती वाघनखं ठेवण्यासाठी सुद्धा त्यांनी 7-7, 8-8 कोटी रुपये खर्च करायला लागलेत. आणि नुसता तेवढाच खर्च करत नाही आहेत तर त्याचं टेंडर सुद्धा maharashtra बाहेरच्या एका कंपनीला त्यांनी दिलेलं आहे ही वाघनखं ठेवण्याचं.
म्हणजे ही महाराष्ट्राची अशी फसवणूक शिवाजी महाराजांच्या बाबतीत महाराष्ट्राच्या निर्मितीपासून कुठल्याही शासनानं केलेली नव्हती, सत्ताधाऱ्यांनी केलेली नव्हती, ती आज हे सत्ताधारी करतायत. शिवाजी महाराजांचा हा एक प्रकारे अपमान आहे. आणि यांच्याकडं मी जवळजवळ 6 महिने झालं अनेक पत्र लिहिलेत. पत्राचे बघा एक गट्टा निर्माण झालाय, पत्रव्यवहारचा गट्टा आहे. एकाही पत्राला एकदाच फक्त पुरातत्व खात्याच्या संचालकांनी उत्तर दिलं, त्यांनी सुद्धा ती वाघनखं शिवाजी महाराजांची आहेत असा कोणताही पुरावा त्यांच्याकडे नाही असं मान्य करणारे उत्तर दिलं. त्याच्यानंतर हे सांस्कृतिक सचिव असेल, पुरातत्व खात्याचे अधिकारी असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, सांस्कृतिक मंत्री असतील, कोणीही पत्राला साधं उत्तर सुद्धा देत नाही. आणि वारंवार अनेक वेळेला ट्विट करून वर्तमानपत्रामध्ये बातम्या देऊन व्हिडिओमध्ये सांगून की ही शिवाजी महाराजांची वाघनखं आहेत, ही लोकांची शिवप्रेमींची फसवणूक करत आहेत आणि ही फसवणूक त्यांनी तातडीनं थांबवावी. आता व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियमच्या या पत्रामुळं त्यांचं बिंग बाहेर फुटलेलं आहे. खरं तर ह्याच्या अगोदर सुद्धा मला 2 महिन्यापूर्वी पत्र आलेलं होतं अशाच पद्धतीचं, पण मी तो थांबलो कारण महाराष्ट्राच्या सांस्कृतिकपणाबद्दल माझ्या मनात आदर होता आणि हे मंत्री किंवा अधिकारी परत आपली स्वतःची जी काही चूक झाली ती रिव्हर्स करतील, परत घेतील आणि सत्य जे काय ते महाराष्ट्र सांगतील असं मला वाटत होतं. एवढंच नाही तर ही वाघनखं 1971ला त्या संग्रहालयात गेलेत व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियममध्ये, आणि त्या संग्रहालयात अशा पद्धतीची एकूण 6 वाघनखं आहेत. म्हणजे ही एकटीच वाघनखं तिथं आहेत असं नाही, आणि ह्याच्यातलंच हे एक वाघनखं ती परत आणतायत, हे वाघनखं परत आणतायत आणि हे वाघनखं 1971ला गेलेलं त्या संग्रहालयात असणारं वाघनखं ते आणायला लागले. इतकी फसवणूक जर मंत्रिपदावर बसलेलं व्यक्तिमत्व करत असेल तर महाराष्ट्रानं विचार केला पाहिजे की हे कशासाठी करतात. मागच्या वेळेला सुद्धा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 350वा राज्याभिषेक म्हणून एक वर्ष अगोदरच साजरा केला. वारंवार शिवाजी महाराजांच्या विषयात वाद आणण्यासाठी हे करा लागलेत का, ह्यांच्या भावना शिवछत्रपतींच्या बद्दल शुद्ध आहेत का नाहीत, असा एक संशय हे सगळा पत्रव्यवहार आणि हे सगळं सत्य बघितल्यानंतर निर्माण होतं.
मग त्यानिमित्तानं असा एक दुसरा प्रश्न निर्माण होतोय की मग खरी वाघनखे कुठे आहे?
खरी वाघनखं पुरावे आम्ही सादर केलेले आहेत. आता हे पुस्तक आहे, हे 1944चं पुस्तक आहे, एका इंग्रज अधिकाऱ्याने लिहिलेलं पुस्तक आहे. ह्याच्या पान नंबर 47 वर ही वाघनखं साताऱ्यातच आहेत हे अगदी स्पष्ट लिहिलंय. या पुस्तकाचं नाव सुद्धा तुम्हाला सांगतो मी आता थोड्या वेळाने.
Imperial Guide to India नावाचं हे पुस्तक आहे आणि एका ब्रिटिश अधिकारी जे होता त्यातल्या वरिष्ठ अधिकाऱ्याने हे पुस्तक लिहिलं आहे, इम्पिरियल गाईड टू इंडिया. आणि ह्याच्यामध्ये तो 43ला साताऱ्यात गेलेला होता आणि तिथं त्यानं शिवाजी महाराजांची वाघनखं बघितलेली आहे, ते लिहिलेलं आहे त्याने इथं या पुस्तकात, सातारा ते त्या वर्णनात. अशी अनेक वर्णन आहेत, नुसती वर्णनं नाहीत तर फोटोग्राफ सुद्धा आहेत. म्हणजे शिवाजी महाराजांच्या इकडे जरा इकडे आता हा फोटो आहे, मी सगळ्यांना अगोदर सुद्धा हा पब्लिश केला होता. मॉडर्न रिव्ह्यू नावाचं एक मासिक निघायचं, त्याच्यामध्ये हा फोटो 1909ला साताऱ्या जलमंदिरात काढलेला आहे वाघनखांचा, शिवाजी महाराजांचा. कॅप्शन सह दिलंय, त्याच्यात माहिती सुद्धा दिलेली आहे मॉडर्न रिव्ह्यू मध्ये. असे कितीतरी पुरावे आहेत, कितीतरी. ह्यांचं म्हणणं आहे की ही वाघनखं ग्रँड डफला प्रतापसिंह महाराजांनी दिलेली होती. प्रतापसिंह महाराज हे अत्यंत शिवप्रेमी होते. पेशव्यांच्या कैदेतून सुटून ते छत्रपतींच्या गादीवर आलेले होते. आणि अशा प्रतापसिंह महाराज, तुम्हाला माहित असेल की शाहू महाराजांनी शेवटी आपलं त्यांचं प्राण जायच्या अगोदर प्रबोधनकार ठाकरेंच्याकडून त्या प्रतापसिंह महाराजांचा इतिहास लिहिणार म्हणून शपथ घेतलेली होती. असे ते प्रतापसिंह महाराज आहेत. जर ही त्यांचं म्हणणं जर त्यांना, मला असा एक आणि एक संशय आहे की ज्या प्रतापसिंह महाराजांनी ब्राह्मणेतर चळवळ त्यावेळेला चालवलेली होती, जे प्रतापसिंह महाराज हे छत्रपतींच्या गादीचं पुनर्जीवन त्यांनी केलेलं होतं, अशा प्रतापसिंह महाराजांचं सुद्धा चरित्र विकृत करायचं अशासाठी सुद्धा ही केली असेल. कारण त्या प्रतापसिंह महाराजांनी ग्रँड डफला ती वाघनखं दिली, त्या प्रतापसिंह महाराजांनी ग्रँड डफला वाघनखं दिली, मग त्याच्याबद्दल महाराष्ट्राच्या लोकांच्या मनामध्ये काय भावना तयार होतील त्या व्यक्तीबद्दल, असं सुद्धा एक आहे. पण त्यांनी दिलेली नव्हती, त्यांनी स्वतः सुद्धा ते मान्य केलेलं नाही. आणि त्याच्यानंतर अनेक लोकांनी, म्हणजे मुंबईच्या गव्हर्नरची एक लेडी होती, लेडी फॉकलँड नावाची, लेडी फॉकलँड नावाचा गव्हर्नर होता, त्याची ती पत्नी, तिनं साताऱ्यात जाऊन ती वाघनख भवानी तलवार बघितल्याचे तिनं सुद्धा स्वतःचं एक पुस्तक आहे, ते चाव चाव नावाचे पुस्तकाचे 2 खंड आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा मान्य केलं. जे ते ग्रँड डफचं जे नाव सांगतात, त्या ग्रँड डफचा एक नातू तो सुद्धा इथं साताऱ्यात आलेला होता 1869ला. त्यानं सुद्धा माय इंडियन जर्नी नावाचं पुस्तक लिहिलंय. त्यानं सुद्धा लिहिलंय की आमच्याकडे जी वाघनखं आहे तशी तेजी अस्सल वाघनखं आमच्याकडे एक त्याचं स्पेसिमन आहे, स्पेसिमन म्हणजे तशा पद्धतीचे आहेत, प्रतिकृती आहे, आणि अस्सल वाघनखं ही साताऱ्यामध्येच आहेत असं त्यानं सुद्धा लिहून ठेवलंय. अनेक गोष्टी अशा आहेत. साताऱ्यामध्ये भवानी तलवार शिवाजी महाराजांची साताऱ्यात आहे, त्याचे दरवर्षी बघा तुम्ही ते हे काढतात, मिरवणूक वगैरे काढतात. अनेक गोष्टी साताऱ्यातच आहेत. शासनानं ताबडतोब ह्याच्यावर स्पष्टीकरण द्यावं, नाहीतर ते म्युझियमवाले तर खोटं बोलतात, ज्यांच्याकडनं आणा लागलेत त्यांना पैसे पाहिजे म्हणून, नाहीतर हे तर खोटं बोलतात. हे काहीतरी एक दोन्ही पैकीतलं एक काहीतरी त्यांनी मान्य करायला पाहिजे.
नाही, साताऱ्यात ही अस्सल वाघनखं कुणाकडे आहेत आणि ते जाहीर का करत नाहीत, पुढे का येत नाही?
छत्रपती घराण्याकडेच आहेत ती, कारण सगळे उल्लेख तर मी कागदपत्राच्या आधारावर बोलतो ना. जे काय पुस्तकं सांगतात आणि त्यावेळीची काय आता नवीन प्रकाशित केलेलं नाही, आणि जे काही हे फोटोग्राफ सांगतोय त्याच्यात दिलेलं आहे. दोन वाघनख आहेत, भवानी तलवार आहे, कुर्ची आहे, चिलखत आहे शिवाजी महाराजांचं. ते करतील कधी तर.
तुम्हाला जसं पत्र आता प्राप्त झालं की हे या संदर्भातले आमच्याकडे कुठले पुरावे नाही, तशाच पद्धतीत खरं तर पत्र एक काही वर्षांपूर्वी कोडोलीकर नावाचे एक इसमाला प्राप्त झालं होतं आणि त्यांना देखील त्यामध्ये म्युझियमनंच माहिती दिली होती की हे वाघनखे जे ते आमच्याकडेच आहे. हे पत्र व्यवहार.
ही वाघनख आता जी वाघनख आणायला लागले ते 1971ला ब्रिटिश म्युझियम, व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियममध्ये गेलेले आहेत. तशी 6 वाघनखं त्यांच्याकडे आहेत. आणि कडोलीकरना जे पत्र आलेलं होतं ते ब्रिटिश म्युझियमचं आलेलं होतं, ते व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियमचं आलेलं नाही आहे. दोन वेगवेगळी संग्रहालय आहेत, ब्रिटिश म्युझियम आणि व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियम, ही दोन वेगवेगळी संग्रहालय आहेत. ब्रिटिश म्युझियमनं सांगितलं की आमच्याकडं शिवाजी महाराजांची भवानी तलवार नाही, पण शिवाजी महाराजांची वाघनखं ही व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियममध्ये आहेत असं त्यांना वाटत होतं म्हणून त्यांनी दिले. त्यांनी काय पुरावा नाही दिलेला त्याचा. आणि म्युझियमनं ज्यांच्याकडे आहेत त्यांनीच दावा केलेला नाही ना आमच्याकडे आहेत म्हणून. ते पत्र म्हणजे त्यांचं ते माझ्याकडं ह्याच्याकडं वागणं काय आहे ह्यांच्याकडं, आणि मी सांगतोय की माझ्या माहितीप्रमाणे ह्यांच्याकडे आहेत, तुम्ही जाऊन तपासा, असंच पत्र आहे ते.
आता हा संभ्रम दूर करण्यासाठी उदयनराजेंनीच आता पुढे येऊन ही माहिती देण्याची गरज वाटत नाही का मग?
त्यांनी यावं पुढं, कारण शिवाजी महाराजांच्या त्यांच्या प्रतापसिंह महाराजांच्या क्रेडिबिलिटीविषयी जर प्रश्नचिन्ह निर्माण होत असेल तर त्यांनी सुद्धा पुढे यायला पाहिजे. कारण प्रतापसिंह महाराजांनी दिली असं म्हटलं जातं ना, हे आता सांगताना तसं सांगतात, प्रतापसिंह महाराजांनी दिली, ग्रँड डफला प्रतापसिंह महाराजांनी दिली आणि ती आम्ही आणायला लागलो. प्रतापसिंह महाराजांसारखा अत्यंत शिवप्रेमी माणूस तो दिलच कसा ना स्वतःकडे. तिने दाखवलेले आहेत अनेक लोकांना. आणि ग्रँड डफ इथनं भारतातनं परत गेल्यानंतर सुद्धा अनेक लोकांना प्रतापसिंह महाराजांनी शिवाजी महाराजांची वाघनखं दाखवली. देतील कशी आणि ते जाईल कसं तो प्रवास एवढा करून.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.